स्थानांना आधार बनून प्राप्त होते. त्याचप्रमाणे परमात्म्याने या ब्रह्मांडाला उत्पन्न केले. आता ह्याच्यातून काय दिसतंय की परमात्म्याला दृढ भक्तांना आणि चांगल्या आत्म्यांना येऊन भेटतात, इथून चालत येतात, राजाप्रमाणेच दिसायला असतात. काय उद्देश घेऊन येतात? ऋग्वेद मंडल 9 सूक्त 82चा आता एक मंत्र वाचला, आता दोन वाचू. हे परमात्मा उपदेश करण्याच्या इच्छेने आपण अतिशय वेगवान पदार्थाप्रमाणे आमच्या आध्यात्मिक यज्ञांना प्राप्त होता. आपण यांनी कवीचा अर्थ, यांनी कबीरचा अर्थ सर्वज्ञ केला. कबीर वेदस्य हा प्र लागला. ती बुद्धिमान व्यक्ती परमात्म्याला परिचित आहे, आत्मज्ञानाला परिचित आहे. जर अनुवाद करेल तो इथे लिहिल कबीर देव, इथे सर्वज्ञ नाही लिहायचं, कारण इथे परमात्म्याचीच महिमा चालू आहे. आणि जिथे परमात्म्याचं वर्णन असतं वेदामध्ये तर तिथे कबीरचा अर्थ कबीर देव लिहायला लागेल. आपण कबीर साहेब म्हणून देव किंवा भगवान. आता मी तुम्हाला दाखवतो ऋग्वेद मंडल नंबर 9 सूक्त 86चा मंत्र क्रमांक 26. त्यामध्ये काय आहे? हे कबीरत्यो आहे, कबीरत्यो. इथे बघा, हालचाली करत वर्णीय पुरुषाला म्हणजे चांगल्या आत्म्याला, श्रेष्ठ भक्ताला प्राप्त होतो. आता बघा ऋग्वेद मंडल नंबर 9 सूक्त 86चा मंत्र 26 वाचला, आता 27 वाचूया, वाचूया. जो परमात्मा द्युलोकाचे तिसऱ्या पृष्ठावर विराजमान आहे, एकाच ठिकाणी राहतो. जो परमात्मा द्युलोकांमध्ये तिसऱ्या पृष्ठावर विराजमान आहे, ते आम्ही सतलोक म्हणतो, सचखंड म्हणतो. ती पृथ्वी स्वप्रकाशित हिऱ्यासारखी आहे आणि त्या सतलोकाचे तीन भाग आहेत, तीन स्तर, तीन विभाग आहेत. आणि त्याच्या तिसऱ्या स्तरावर, सर्वात वरच्या स्थानावर परमात्मा विराजमान आहे. घुमटाच्या आत सिंहासनावर राजासारखा, डोक्यावर मुकुट आहे, वरती सफेद छत्र आहे. याच ऋग्वेदातील कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल तुमचा. हे पहा, ऋग्वेद मंडल नंबर 9 सूक्त 54 मंत्र नंबर 3. हे काय लिहिलंय? वरच्या भागामध्ये बसला आहे. वरती चार लोक आहेत, एक सतलोक, अलकलोक, अगमलोक, अकैलोक. त्या चार लोकांमध्ये तशी चार रूपे घेऊन परमात्मा त्यांच्या वरच्या भागामध्ये, तिसऱ्या भागामध्ये बसला आहे. आता हे सिद्ध झालं. आता तर हे सिद्ध झालं की परमात्मा नर आकार आहे, माणसासारखा दिसणार आहे आणि तो कबीर देव आहे, एका स्थानी राहणार आहे.
आता दुसऱ्या स्थितीमध्ये तो परमात्मा लहान बालकाच्या रूपामध्ये येतो, दुसऱ्या प्रकारच्या लीला करत. तर त्याचं प्रकरण बघूया. जेव्हा तो परमात्मा शिशुरूप धारण करून येतो आणि त्याला निसंतान दाम्पत्य कमळाच्या फुलावरून उचलून नेतं, तेव्हा त्यांच्या संगोपनाचं सगळं काम कुमारी गायी करतात. तो पूर्ण परमात्मा असतो जो अशा लीला करतो, हे वेदामध्ये सांगितलं आहे. ऋग्वेद मंडल नंबर 9 सूक्त 1 चा मंत्र आता 9वा वाचूया. इमम म्हणजे त्याच सौम्य स्वभावाच्या श्रद्धाळू पुरुषाला इथं यांनी सौम्य म्हणजे त्या परमात्म्याला हे स्वतःच्या हाताने लिहिलंय. हे पहा, याच्या प्रथम मंत्रामध्ये सोम म्हणजे परमात्मा. प्रथम मंत्रामध्ये सोम म्हणजे सौम्य स्वभावाचा परमात्मा. ठीक आहे, याच परमात्म्याचा विषय चाललाय. चालता चालता आपण 9व्या श्लोकात.